सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. लीळा चरित्राच्या आजच्या सत्रामध्ये आपण एकच चरित्र पाहणार आहोत, ज्यामध्ये स्वामी अटन विधीविषयी निरूपण करतात. ज्या साध्वी आहेत त्यांनी अटन कसं करावं त्या संदर्भामध्ये स्वामी इथे निरूपण करतात. कुणाला निरूपण करतात आणि असा काय प्रसंग येतो समोर की स्वामी अटन विधी निरूपण करतात, हेही आपण सर्व सविस्तर माहिती करून घेणार आहोत. एवढं छान निरूपण आहे देवाचं आणि एक अशी जबरदस्त ट्रिक सांगतात देव की बायांनी प्रवास करत असताना कसा प्रवास करावा. स्वामींच्या काळामध्ये तर सर्व प्रवास पायीच असायचा, मग असा पायी प्रवास असताना कसं चालावं साध्वी बायांनी? स्वतःची सुरक्षाही झाली पाहिजे, आपला विधीही झाला पाहिजे आणि आपण विधी आचरण करून समोरच्या स्थळी जे काही समोरच्या ठिकाणी आपल्याला जायचं तिथपर्यंत सुरक्षित पोहोचावं, हे असं सर्व व्यवस्थित देव सांगतात. एक खूपच छान अशी ट्रिक आहे, ती तुम्हाला माहिती करून घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आजचा व्हिडिओ जास्त मोठा नाही होणार, फक्त एक चरित्र आहे. तर सर्वांनाच हे चरित्र नक्कीच आवडणार आहे आणि हे जे ट्रिक आहे जे देव सांगणार आहेत खूपच जबरदस्त आणि एक एकदम छान अशी ट्रिक आहे, तुम्हाला ते नक्कीच आवडेल. तर सविस्तर आपण हे चरित्र जाणून घेणारच आहोत. नेहमीच्याच प्रमाणे तुम्हाला हे स्वामींचे चरित्र नक्कीच आवडणार आहे आणि त्यामुळे लगेचच्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ मिळेल. कालच्या सत्रामध्ये मी प्रश्न विचारला होता, स्वामी साधाईसांना गूळ देतात, यावर साधाईसा म्हणतात देवाचंच घ्यायचं आणि देवाला अर्पण करायचं, हे काय बरोबर नाही. मग यावर देव त्यांना काय निरूपण करतात, हा कालच्या सत्रातील प्रश्न होता. तर या प्रश्नाचं उत्तर काय हे सर्व आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणारच आहोत. तर मग जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतिपंथी या युट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या ज्ञानसत्रातील लीळा क्रमांक आहे Leelacharitra Uttarardh लीळा क्रमांक दोनशे ब्याऐंशी. तथा अटन विधी निरूपण. स्वामी अटन विधी निरूपण करतात. हे चरित्र कुठलं आहे? भिंगार या गावचं आहे. भिंगार या गावीच देव आहेत आणि तिथेच अटन विधीविषयी स्वामी निरूपण करतात. कोणाला निरूपण करतात ते समोर पाहूया. सर्वज्ञ म्हणितले स्वामी म्हणतात, साधे हो तरी तुम्ही एकली जाओ जाणाल.
कालच्या सत्रामध्ये आपण पाहिलं, स्वामी म्हणतात की आता आम्ही ग्रामांतर करणार आहोत. मग साधेसे विचारतात, तुम्ही कुणीकडे जाणार आहात? यावर स्वामी म्हणतात आम्ही पारनेरला जाणार. आणि मग साधेसा पुन्हा प्रश्न करतात की मग स्वामी जर पारनेरला चालले, आम्हाला काय सोबत येऊ देणार नाही, तर मग स्वामींची आणि आमची पुढची भेट कुठे होणार असं साधेसा प्रश्न करतात. यावर स्वामी म्हणतात आपली भेट प्रतिष्ठान प्रांती होईल, म्हणजे पैठणला होईल, असं स्वामी साधायसांना सांगतात. मग आता पैठण प्रांती स्वामींची भेट होणार आहे म्हटल्यानंतर साधाईसांना पण पैठणकडे निघावं लागणार होतं आणि म्हणून साधाईसा पैठणकडे निघालेल्या असतात आणि त्यावेळेस मग देव हा विधी निरूपण करतात. काय काय आहे समोर आपण पाहणार आहोत. साधे हो तरी तुम्ही एकली जाओ जाणाल. मग स्वामी म्हणतात साधे हो, पैठण प्रांती आपली भेट होणार आहे, तर मग तुम्हाला पैठणला जाता येईल का, माहिती आहे का तुम्हाला? नाजी नेणी. साधेसा म्हणतात मला माहिती नाही कोण्या गावून कोण्या गावी जायचं, रस्ता कसा आहे काय नाही, कोणता रस्ता जवळचा पडेल, हे मला काही माहिती नाही. मग गोसावी विधी विहिला. मग स्वामी विधी सांगतात. प्रतिष्ठान पर्यंत गाव सांगितले, पैठण पर्यंत जाण्यासाठी गाव सांगितले, म्हणजे कोण्या गावावरून कोण्या गावी जायचं, कसा प्रवास करायचा, कोणता एकदम जवळचा रस्ता आहे, हे सर्व गावं व्यवस्थित सांगितले. साधे हो अटन ते निरुद्देशे करावे. मग स्वामी इथे अटनविधी निरूपण करतात. कोणाला देव सांगत आहेत अटनविधी? साधाईसांना सांगत आहेत. कोण्या गावी सांगत आहेत? भिंगार या स्थानाच्या ठिकाणीच देव आहेत आणि तिथेच देव हे निरूपण करत आहेत. स्वामी म्हणतात साधे हो अटन कसं करावं? निरुद्देश्य करावं, काहीही उद्देश त्यामागे असू नये. गावनी गावा जाईजे, कसा प्रवास करावा? गावनी गावा जाईजे म्हणजे या गावावरून निघाले की त्या गावी जायचं, तिथे थांबायचं, तिथे आपले विधी आचरण करायचे आणि मग दुसऱ्या दिवशी पुढच्या गावाला जायचं, असं देव सांगतात. उदयाची उठीजे, सकाळी सकाळी लवकर उठायचं. मार्गी उभ्या ठाकीजे, सांगा तू पाहिजे, मागिले म्हणती पुढिलाची, पुढिले म्हणती मागिलाची, ऐसिया जाओ लागिजे. स्वामी म्हणतात काय करायचं सकाळी उठल्यावर? तुम्हाला ज्यावेळेस अटनाला निघायचं आहे, म्हणजेच या गावावरून दुसऱ्या गावी प्रवास करायचा आहे, त्यावेळेस रस्त्यामध्ये उभे राहावं. सांगा तू पाहिजे, सांगा तू पाहिजे म्हणजे कोणीतरी सांगा ती पाहावा. मागिले म्हणती पुढिलांची, पुढिले म्हणती मागिलांची, परंतु स्वतःची सुरक्षा ही आपण लक्षात ठेवूनच सांगात पाहायला पाहिजे. आपण सुरक्षित राहिलो पाहिजे अटनामध्ये आणि विधी तर आचरला गेला पाहिजे, कोणाला कळालंही नाही पाहिजे, आपल्यावर काही संकट पण आलं नाही पाहिजे, अशा रीतीने चालायचं. काय सांगतात देव इथे? रस्त्याला उभं राहा, कोणीतरी सांगाती बघा, रस्त्याने माणसं चाललेली असतातच, तर काय करायचं? असं कोणाला जाऊन नाही म्हणायचं, का हो तुम्हाला हे गाव माहिती आहे का? आम्हाला काही माहिती नाही, आम्ही एकट्या दुकट्या बाया आहोत, तर आम्हाला पुढच्या गावचा रस्ता माहित नाही, तुम्ही सांगणार का आम्हाला? असं सांगायचं का? असं बोलायचं का त्या माणसाला? नाही. काय म्हणतात स्वामी इथे? कुशलता सांगतात स्वामी, कशी कुशलता असायला पाहिजे प्रवास करताना. मागिले म्हणती पुढिलाची, पुढिले म्हणती मागिलाची, ऐसिया जावो लागिजे. दोन चार माणसांचा समूह समोर चालत आहे, दोन चार माणसाचा समूह मागून येत आहे आणि त्या दोघांच्या मध्ये आपण चालायचं. मागच्यांना असं वाटलं पाहिजे की पुढे जे माणसं चालत आहेत त्यांच्या या बाया आहेत आणि पुढचे जे आहेत त्यांनी मागून वळून पाहिल्यानंतर त्यांना असं वाटलं पाहिजे जे मागणं माणसं येत आहेत त्यांच्या या बाया समोर चालत आहेत असं वाटावं. आणि तुमचाही प्रवास सुखकर व्हावा आणि सुरक्षित व्हावा यासाठी स्वामींनी ही एक अशी चांगली आयडिया इथे सांगितलेली आहे. शिवनी चिंचना आपुला मोटळा गावा बाहेरी घालीजे. अटन कसं करावं, प्रवास कसा करावा बायांनी, जे काही साध्वी बाया आहेत हे आपल्याला समजले इथे. असा सुरक्षित प्रवास केला पाहिजे आपण. परंतु विजन कसं करावं बरं? म्हणून देव म्हणतात शिवनी चिंचना आपला मोटळा गावाबाहेरी घालीजे. म्हणजे काय? शिवण असं चिमणीला म्हणतात. चिंचना म्हणजे ते चिवचिव करते. चिमण्या कधी चिवचिव करतात? सूर्योदय व्हायची वेळ झालेली आहे, अंधकार नष्ट झालेला आहे, सूर्योदयाचा समय जवळ आलेला आहे आणि अशा वेळेला चिमण्या चिवचिव करतात झोपेतून उठल्या की. आणि अशा वेळेला ज्यावेळेस चिमण्या चिवचिव करतात म्हणजेच पूर्ण प्रकाश झाल्यानंतर, चांगला उजेड पडल्यानंतर आपुला मोटळा गावा बाहेरी घालीजे. आपला मोटळा, मोटळा म्हणजे काय? हे जे शरीररूपी मोळी आहे आपली, हाडामासाची मोळी, ही मोळी गावाबाहेरी घालीजे. गावाच्या बाहेर जावं, झाडाखाली निवांत आपली देवदेव पूजा करावी, स्मरण करावं, काही पारायण करायचं असेल पारायण करावं, काही आपल्याला शास्त्र घोकायचं आहे, काही पाठांतर करायचं आहे तर ते करावं, असं विजनस्थळी जाऊन करावं, देवाचं स्मरण करावं, ध्यान करावं. तर याला विजन असं म्हटलेलं आहे. तर गावाच्या बाहेर कधी पडायचं? ज्या साध्वी बाया आहेत, पूर्ण रात्र संपलेली आहे, सूर्योदयाची वेळ झालेली आहे, चिमण्यांचा चिवचिवाट झालेला आहे, त्यावेळेस गावाच्या बाहेर जावं. आणि बायांनी कधीही रानामध्ये मुक्काम करू नये असा अर्थ इथे निघतो आपला. कसा? कारण स्वामी म्हणतात सूर्योदय झाल्यानंतर गावाच्या बाहेर जायचं. आता गावाच्या बाहेर जायचं म्हटल्यानंतर गावाच्या मध्ये तर यावं लागेल पहिलं, म्हणजेच रात्रीच्या वेळी बायांनी गावामध्ये मुक्काम करावा. ते कुठं करावा, कसा करावा, काय नाही, तिथे कोणती आपण सतर्कता बाळगली पाहिजे हे पण स्वामी समोर सांगणार आहेत. खूपच सुंदर निरूपण आहे स्वामींचं. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. गोरवे शिवार भरती माणुसे रान भरती ऐसिया आपण जाओ लागिजे झाडातळी विजन करावे. पुन्हा देव सांगतात कोण्या वेळेला विजनाला गेलं पाहिजे.
गावाच्या समीप जर तुम्ही विजनाला बसलात तर त्यामध्ये काही धोका नाही. परंतु तुम्हाला असं वाटलं विजन म्हणजे दूरच गेलं पाहिजे, एखाद्या शेतामध्ये झाडाखाली बसलं पाहिजे किंवा एखादी छोटी टेकडी आहे त्या टेकडीवरच बसलं पाहिजे, असं दूर तुम्हाला विजनाला जायचं असेल, ज्या साध्वी बाया आहेत त्यांच्यासाठी सर्व आहे बरं का हे आजचं निरूपण जे देव सांगत आहेत ते बायांसाठी आहे. कारण साधाईसा इथे ऐकत आहेत ते निरूपण, आणि मग साधाईसांना देव कशाचं निरूपण करतील? आटन करायचं साधाईसांना. मग साधेसाच्या कामाचेच वचन देव सांगत आहेत, बायांच्या कामाचे जे वचनं आहेत आटनाविषयीचे, विजनाविषयीचे, तेच देव सांगणार आहेत इथे. पुरुषांचं इथे काही नाही, तर स्त्रियांचं देव सांगत आहेत. ज्या साध्वी स्त्रिया आहेत त्यांनी कसं आचरण केलं पाहिजे, काय सतर्कता पाळल्या पाहिजेत. तर देव इथे म्हणतात पुन्हा, गावाच्या बाहेर जवळ बसला तर काही हरकत नाही, परंतु जर दूर जायचं असेल, तुम्हाला असं वाटलं की गावाच्या जवळ नको, गावाचा गर्दा ऐकू येतोय आपल्याला, तर दूर जर जायचं असेल तुम्हाला विजनाला, तर त्यावेळेस कोणती वेळ तुम्ही पाळली पाहिजे, कोण्या वेळेला गेलं पाहिजे, ते देव सर्व सविस्तर सांगतात. गौरवे शिवार भरती माणुसे राण भरती, ऐसी आपण जाओ लागी जे झाडा तळी विजन करावे. काय म्हणतात देव, तुम्हाला जर खरंच असं दूर जाऊन विजनाला बसायचं आहे तर ज्यावेळेस गुरंढोरं जे आहेत गावातले ते रानात जातील, रानामध्ये माणसं भरतील. काय म्हणतात देव, गोरुवे शिवार भरती आणि माणुसे रान भरती. जे शिवार आहे ते गुराढोरांनी भरलेलं आहे आणि जे रान आहे, शेती शिवार जे आहे तिथे माणसं भरपूर आलेली आहेत. अशा वेळेला तुम्ही दूर झाडाखाली गेलं तरीही काही हरकत नाही. म्हणजे काय, तर तुम्ही जिथे विजनाला बसलात तिथून तुम्हाला माणसं दिसतील आणि माणसांना पण तुम्ही दिसणार की या झाडाखाली किंवा या टेकडीवर साध्वी बाया विजनाला बसलेल्या आहेत, देवधर्म करत आहेत. म्हणजे तुमच्याही मनामध्ये एक असुरक्षितता वाटणार नाही, तुमच्याही मनामध्ये सुरक्षिततेची भावना राहील की आपल्या जवळपास माणसं आहेतच, शेतामध्ये जे दुरून दिसत आहेत, एकदमच एकांक ठिकाणी साध्वी बायांनी बसू नये असं देवांनी इथे सांगितलेलं आहे. पुरुषांसाठी कसं आहे, पुरुष कुठेही जाऊन बसू शकतात. स्वामी म्हणतात की गौरी कपाटी ऐसा होऊन के असेल. काय म्हणतात की गव्हर कपाट म्हणजे एखाद्या दऱ्या खोऱ्यात, खोल अशा दरीमध्ये, एखाद्या मोठ्या डोंगरावर, अशा ठिकाणी माझा साधक कधी बसेल अशी देव अपेक्षा करतात. साध्वी बायांविषयी अशी नाही अपेक्षा देवाची. तर देव म्हणतात एकदम रानामध्ये माणसं दिसत आहेत तुम्हाला, गुरंढोरं चरताना दिसत आहेत, तर अशा व्यवस्थित सुरक्षित अंतरावर आपण विजनाला बसलं पाहिजे. त्यांचा त्रास आपल्याला होता कामा नये आणि आपला त्रास त्यांना होता कामा नये, असं स्वामी इथे तपस्विनी साध्वींसाठी सांगत आहेत. मग विजन कुठे करावं? झाडातळी विजन करावे, झाडाच्या खाली विजनाला बसावं. अति असुरे स्थानी नसावे.
म्हणजे काय? अति असुर म्हणजे जिथे तिन्ही गुणाचा अति उत्कर्ष आहे तिथे नसावं. जिथे तिन्ही गुणाचा अतिशयसी उत्कर्ष आहे आणि देवता सामर्थ्याचा राहावा पण आहे अशा ठिकाणी साधकाने थांबू नये असं देव म्हणतात. बाई देवळी निद्रा न कीजे. स्वामी म्हणतात देवळामध्ये निद्रा न कीजे म्हणजे तिथे झोपू नये. ऐसे एक जीवस्ती जे वेडी पिसी नुरेती, असे काही विकृत असतात काही व्यक्ती, त्यांच्या हातून वेडी पिसी पण उरत नाही, त्यामुळे देवळामध्ये कधीही निद्रा करू नये. साधे हो उदयाचे पहारी भिलाचे पाडियेसी भय नाही. स्वामी म्हणतात साधे हो उदयाचे पहारी म्हणजे सकाळच्या वेळेला भिलाचे पाळीये भय नाही, म्हणजे त्या भिलाच्या वस्तीच्या बाजूने जर तुम्हाला मार्गक्रमण करावं लागत असेल तर तिथे तुम्हाला भीती नाही. स्त्रिया सजन विजन व्हावे. स्त्रियांनी कसं विजन केलं पाहिजे? सजन म्हणजे आसपास असे लोक दिसले पाहिजे अशा ठिकाणी असावं. सजन जनेशी युक्त ते सजन. तर अशा ठिकाणी स्त्रियांनी विजन व्हावे म्हणजे विजन करायला पाहिजे, म्हणजे त्यांना मनामध्ये एक सुरक्षिततेची भावना राहील. कवाडाचा देवळी न बैसावे. कुठे तुम्हाला बसावंसं वाटलं तर कवाडाच्या देवळामध्ये कधीही बसू नये, कारण कधी काही अनिष्ट येईल, संकष्ट येईल, काही सांगता येत नाही. आणि त्यामुळे ज्या देवळाला कवाड नसेल तिथेच बसावं, म्हणजे काही संकष्ट जरी आलं तरी पटकन बाहेर निघता येईल. समयस्थानी न बैसावे. समयस्थानी म्हणजे जे सार्वजनिक ठिकाण आहेत अशा ठिकाणी बसू नये. किंवा समयस्थान म्हणजे कसं, विशिष्ट काळी विशिष्ट वेळेला तिथे खूप जनमानस जमा होतो, खूप लोक जमतात. जसं एखाद्या खेड्यामध्ये बघा तुम्ही, सकाळी साडेआठ नऊ वाजताच्या वेळेला डेअरीवर दूध द्यायची वेळ असते आणि त्या डेअरीच्या चौकामध्ये भरपूर गर्दी असते, तर याला समयस्थान म्हणतात की विशिष्ट वेळेला तिथे लोक खूप जमा होतात, सार्वजनिक ठिकाण आहे, अशा ठिकाणी तपस्विनी बायांनी बसू नये असं स्वामी सांगतात. साधा संताचे वोसरिये बिढारू की जे. साधा संताचे, साधा म्हणजे काय, आपण म्हणतो साधा माणूस आहे, साधा माणूस आहे, परंतु नेमकं साधा माणूस म्हणायचं कशाला? ते स्वामी इथे म्हणत आहेत की साधा संताची ओसरी बिढार कीजे. जे साधा म्हणजे साधा माणूस आहे. साधा माणूस कशाला म्हणतात? जो तमहीन आहे, जो राग करत नाही, क्रोध करत नाही, अशा व्यक्तीला साधा म्हणावं. तो साधा माणूस आहे म्हणजे कधीही रागवत नाही, तमतम करत नाही, तामसपणा नाही त्याच्या ठिकाणी, काही जर चूक भूल झाली तर एकदम क्रोधित होत नाही, तर त्याला साधा माणूस म्हणावं. आणि संत म्हणजे काय? जो कधी विकृत नाही, विकार त्याच्या ठिकाणी नाही. साधा तो तमहीन आहे आणि संत तो रजहीन आहे. तर अशा व्यक्तीच्या ओसरीवर बिढार करावं. ओसरी म्हणजे काय? घराच्या पुढे जे काही पोर्च असतो, ज्याला पडवी म्हणतात, कोणी पोर्च म्हणते, तर अशा त्या पोर्चमध्ये किंवा त्या पडवीमध्ये आपण बिढार केलं पाहिजे, त्याला ओसरी असं बोललेलं आहे इथे. मग ती दिवशी गोसावी राहिले, मग त्या दिवशी स्वामी तिथेच भिंगारलाच मुक्काम करतात. येरी दी बीजे केले, मग स्वामी दुसऱ्या दिवशी निघून गेले.
तर अशा प्रकारे हे स्वामींचं चरित्र तुम्हाला नक्कीच आवडलं असेल आणि अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. आजच्या या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे, प्रवास सुरक्षित व्हावा यासाठी स्वामींनी कोणती ट्रिक सांगितलेली आहे ज्यामुळे आपल्या तपस्विनी माऊलींचा प्रवास सुरक्षित होईल, अशी कोणती ट्रिक देवाने सांगितलेली आहे? तर हा आजच्या सत्रातील प्रश्न आहे. तर आता पाहूयात आपण कालच्या सत्रातील प्रश्न, त्याचं उत्तर. कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी प्रश्न विचारला होता, स्वामी साधाईसांना गुळ देतात, यावर साधाईसा म्हणतात देवाचंच घ्यायचं आणि देवालाच अर्पण करायचं हे काय बरोबर नाही. आणि मग यावर देव काय निरूपण करतात साधाईसांना, कालच्या सत्रातील हा प्रश्न होता. तर या प्रसंगावर, या साधाईसाच्या प्रश्नावर देव एक चांगलं सूत्र निरूपण करतात की साधे हो कवना ते काही असे, हे सकळही देवाचे, मा देव देते आपुले. स्वामी साधाईसांना म्हणतात, साधे हो, या पृथ्वी तलावर कोणाचं काय आहे, कोणाचं जिथे काही नाही. प्रत्येक व्यक्ती हा या पृथ्वी तलावर आलेला आहे एक नाटक वटवण्यासाठी. हे पृथ्वी म्हणजे काय आहे, एक प्रकारचं एक रंगमंच आहे. प्रत्येक जण इथे येऊन नाटकं करत आहे, आपलं आपलं पात्र वटवत आहे आणि मग पात्राचं काम संपलं की मरत आहे आणि निघून जात आहे. शाश्वत इथे कोण आलं राहायला की खरंच याने दहा एकर जमीन घेतली आणि आता ही जमीन शाश्वत पद भेटल्यासारखं या जीवाला भेटून गेलेलं आहे. आता ही दहा एकर जमीन याच्या आयुष्यातून कधीही दूर होणार नाही. हजारो करोडो वर्ष जाओ, अरबो खरबो वर्ष निघून जाओ, याची दहा एकर जमीन अशीच राहील. असं काही शाश्वत आहे का या पृथ्वी तलावर? इथे काही आहे का कोणाचं? साधे हो कोणा ते काही असे, म्हणूनच देव म्हणतात साधे हो कोणाकडेच काही नाही. हे सकळही देवाचे आहो, हे सगळं आमचंच आहे. आणि आम्ही प्रसन्न होऊन जर दिलं तुमच्यासारख्या भक्ताला तर मग ती वस्तू त्या भक्ताची होते. आणि म्हणून हा जो गुळ आहे, ही जी साखर आहे, ही तुमची झालेली आहे आणि आता तुम्ही आम्हाला अर्पण करा, आम्ही तुम्हाला याचं गोमटं देऊ. परमेश्वर असे असतात, भक्ताची इच्छा पाहतात, भक्ताची भावना, भक्ताची श्रद्धा पाहतात आणि नंतर मग परमेश्वर त्या भक्ताची इच्छा पूर्ण करतात. ज्याप्रमाणे स्वामींनी इथे साधेसांची इच्छा पूर्ण केलेली आहे. तर हे लक्षात असू द्या, आपलं काहीही नाही या पृथ्वी तलावर. आपल्या ह्या सर्व भ्रांत्या आहेत. उलट हे जग म्हणजे बंदीशाळा आहे आणि या बंदीशाळेमध्ये अडकलेलो आपण सर्वजण आहोत. या बंदीशाळेमधून मुक्त व्हावं अशी मनामध्ये इच्छा आहे, परंतु कृती तशी काही नाही.
सुटकेलाही मन घाबरते. सुटका जर करतोच म्हटलं तर मन घाबरून जाते, कसं काय दूर व्हावं आपल्या संसारापासून, कसं काय संन्यास घ्यावा, मार्गामध्ये आपलं काय होईल. तर असं घाबरून जाऊ नका. हे विश्व तुमच्यासाठी आहे, हे परमेश्वर जे आहे ते तुमच्यासाठीच आहेत. परमेश्वर तुमची वाट बघत बसलेले आहेत की कधी माझा भक्त माझ्या पदरात पडेल, माझ्या ठिकाणी अनुसरण घेईल. आणि म्हणून आकाशामध्ये भरारी घ्यायचं शिका, संकुचित क्षेत्रफळामध्ये नका राहू. जे काही तुमचं चार दोन एकर, दहा एकर, वीस एकर, पंचवीस एकर, पन्नास एकर शेत असेल ते माझं आणि हे एवढं घर माझं, एवढ्या संकुचित क्षेत्रामध्ये कशाला जगता? अहो, अनंत असा ईश्वर तुमचा आहे. अशा अनंत अशा ईश्वरामध्ये भरारी घ्या आणि त्या ईश्वराची प्राप्ती करून घ्या, अशी सर्वांना कळकळीची विनंती आहे. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये स्वामींच्या काही नवीन चरित्रासह, ज्यामध्ये स्वामी खेईगोई प्रती चतुर्विध दानाविषयी निरूपण करतात. स्वामी नेप्तीला जातात, नेप्तीय वस्ती पारनेरी शीतळोदकी अवस्थान. स्वामी पारनेरला जातात आणि शीतळोदकी तिथे अवस्थान होते देवाला. तिथे गुंफा करवणे, देव गुंफा पण करवतात. आणि भक्ता पाणी कोंडा निमित्ते प्रायण गुंफे रिगवणी निगवणी, हे पण चरित्र आपण उद्याच्या सत्रामध्ये पाहणार आहोत. तर असे बरेच काही चरित्र तुम्हाला उद्याही ऐकायला मिळणारच आहेत. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये स्वामींच्या काही नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.